आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवशी 6 वर्षीय विद्याला मेट्रो हॉस्पिटलच्या उपचाराने मिळाले जीवदान. हतनूर धरणाला तिरंगा स्वरूपातील आकर्षक रोषणाई.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश। 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, जीरो मेंटेनेंस। बुक कीजिए अभी सीका SYD, the big e scooter.
Raver शहरातील मेट्रो हॉस्पिटलमध्ये वेळेत उपचार मिळाल्यामुळे 6 वर्षीय आदिवासी मुलगी विद्याला जागतिक आदिवासी 9 ऑगस्ट रोजी जीवदान मिळाले. डॉक्टर साजिद खान यांच्या अचूक उपचारानंतर मुलगी शुद्धीवर आल्याचे पाहून तिचे आईवडील आनंदाने अश्रू ढाळू लागले. या सुखद घटनेने उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवशी शेरी नाका बॉर्डर परिसरातील एक आदिवासी कुटुंब मजुरी करून उदरनिर्वाह करत होते. त्याच दिवशी सकाळी यरसिंग बारेला आणि चंदा बारेला यांची 6 वर्षीय मुलगी विद्या अचानक आजारी पडली. तिला प्रचंड ताप येऊन ती बेशुद्ध झाली. आईवडिलांनी तिला तातडीने पाल ग्रामीण रुग्णालयात नेऊन प्राथमिक उपचार करून घेतले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला पाल येथील रुग्णालयातून पुढे नेण्यास सांगितले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला रावेर शहरातील मेट्रो हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. रावेर येथील मेट्रो स्पेशालिस्ट हॉस्पिटलमधील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर साजिद खान यांनी बेशुद्ध होत असलेल्या विद्यावर तातडीने उपचार सुरू केले. तिला असलेल्या आजाराचे निदान करून जवळपास 2 तासाच्या प्रयत्नानंतर विद्या ही शुद्धीवर आली. ती आता सुरक्षित आहे, असे डॉक्टर खान यांनी सांगितले. विशेष म्हणजे जागतिक आदिवासी दिनाच्या औचित्याने या गरीब आदिवासी मुलीवर मेट्रो हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी वेळेत उपचार केल्याने या लहानशा मुलीचा जीव वाचल्याने आईवडिलांमधून आनंद व्यक्त होत आहे. यासाठी येथील मेट्रो हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शबीर खान यांनी 24 तास सुरू केलेल्या या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमुळे बऱ्याच गरीब नागरिकांना व रुग्णांना याचा फायदा होत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. तसेच या आदिवासी मुलीवर या आदिवासीच्या निमित्त साधून मेट्रो स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शब्बीर खान यांनी त्या मुलीचा औषधोपचार मोफत करण्यात येणार असल्याची माहिती दिली. या मुलीच्या आजारपणाबाबत डॉक्टर खान यांनी काय सांगितले ते आपण पाहूया.
सिंग.
काय झालं होतं मुलीला?
बुखार येईल होतं.
मग कोणत्या गावचे आहे तुम्ही ना?
आम्ही शेरीनाकाचे आहे.
आणि ताप आल्यानंतर काय केलं मग तुम्ही?
आम्ही ताप आल्यावर नंतर ते सिरियस झाले म्हणून ते पाल्ले आणेल तो दवाखान्यात.
पाल्ले कोणत्या दवाखान्यात?
सरकारी दवाखान्यात.
मग काय सांगितलं?
त्यांना काही इंजेक्शन काहीच नाही लावलं ना, डायरेक्ट पाठवून दिलं चिठ्ठी काढीसन ते बीसन.
कुठे पाठवलं?
रावेरले.
बरं, मग इकडे कसे आले तुम्ही या दवाखान्यात?
हे दवाखान्यात आले आम्ही, ते गारखलाचा एक मुलगा होता, तो त्यांना सांगलं की हे आडी गिजा म्हणे.
बरं.
तेव्हा आणलं आम्ही ना.
मग आता कशी तब्येत आहे मुलीची?
ते चांगली आहे आता.
बरं, काय वाटतं तुम्हाला पालच्या दवाखान्याबद्दल काय मत आहे तुमचं?
ते काय आता त्यांना घेतलं नाही काय आता.
नाही, मग तरी सुविधा वगैरे काहीच नाही आहे का? औषधी वगैरे काही दिली नाही का?
काहीच नाही, काहीच नाही दिलं ना.
काय नाही दिलंच नाही रे भाऊ, काही नाहीच दिलं.
काहीच दिलं नाही का? डॉक्टर
हा, काही नाही.
काहीच.
होते का तिथं की नाही?
फक्त चिठ्ठी दिलं, काही नाही दिलं.
बस मॅडम होती एक.
डॉक्टर नव्हते का?
नाही, मॅडम होती.
हा हा.
मॅडम होते फक्त.
मॅडम होते.
हो.
बरं.
एक मॅडम होती ते.
मुलीचं काय नाव आहे?
विद्या.
बरं, किती वर्षाची ती?
6 वर्षाची.
आता तब्येत चांगली आहे तिची?
हो हो.
नमस्कार, मी डॉक्टर साजिद खान, बाळरोग तज्ज्ञ, इथं मेट्रो हॉस्पिटल रावेरमध्ये. आमच्याकडे सुमारास 3-3:30च्या सुमारास एक आदिवासी एरियामधून मुलगी आलेली होती 6 वर्षाची आणि ती एकदम बेशुद्ध अवस्थेत होती आणि तिला फिट्स कंटिन्युअसली म्हणजे एकसारखे फिट्स येत होते हातापायाला. तर तिला आम्ही इकडं चेकअप केलं, तिचं शुगर पाहिल्यावर साखर एकदम नाही सारखी होती. त्यामुळे तिला IV cannula जे म्हणतो आम्ही, त्याचे जे उपचाराचे जे हे असतात सगळे मेथड्स, ते IV cannula लावून तिला रगातून ग्लुकोज द्यावं लागलं आणि मला फिट्स थांबवण्यासाठी औषधं द्यावं लागली. त्याच्यामुळे ते जरा कंट्रोल झालं आणि तिला एक तासभरात परत तिला शुद्धीत आली आणि आता बोलायला लागली आहे, चालायला लागली आहे. तिच्या ज्या तपासणीमध्ये आम्हाला हे आलं की ते लिव्हरवर पण सुद्धा सूज आहे आणि इन्फेक्शन खूप आहे. तर असे जे मिरगीचे जे हे लक्षणं असतात, हे तापाबरोबर जे असतात, ते मेंदू ज्वर, मेंदू तापचं पण आम्ही त्याचा इलाज करतो आहे आणि हायर अँटीबायोटिक्स तिला द्यावं लागत आहे. तर 3-4 दिवस इथं हॉस्पिटलमध्ये राहील आणि मग तिला एकदा सगळं कवर झाल्यावर आणि प्रकृती चांगली झाल्यावर तिला आम्हाला डिस्चार्ज करता येईल.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता.
New Agarwal Agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपी. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर, दिनांक 6 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट 2025, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण वृंदावन सुपर शॉप, स्वामीनारायण नगर, LIC ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8983872523. हतनूर धरण तिरंग्याच्या प्रकाशातून उजळत निघत आहे. हतनूर धरणाला तिरंगा स्वरूपातील रोषणाई करण्यात आली आहे. हर घर तिरंगा जनजागृती पंधरवाडा कार्यक्रमाच्या अनुषंगाने ही रोषणाई करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाच्या निर्देशानुसार हतनूर धरणावर तिरंगा स्वरूपातील रोषणाई करण्यात आली आहे. राष्ट्रीय ध्वजाचा गौरव व्यक्त करण्यासाठी हतनूर धरण तिरंग्याच्या प्रकाशात उजळून निघालेले आहे. हे आयोजन जनजागृतीसाठी आणि देशभक्तीची भावना वृद्धिंगत करण्यासाठी करण्यात आली आहे. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.